बदलापूरजवळच्या चिंचवली आणि कोपऱ्याची वाडी या दोन गावांजवळ असलेल्या दगडखाणीला मुंबई उच्च न्यायालयानं एकशे नव्वद कोटींचा दंड ठोठावला आहे इको सेन्सेटिव्ह झोनमध्ये ही दगडखाण सुरू होती या दगडखाणीमुळं भूस्खलन आणि दरड कोसळून गावं उद्ध्वस्त होण्याच्या भीतीनं गावकरी भयभीत झाले होते नियमांचं उल्लंघन आणि परवानगीपेक्षा जास्त उत्खनन केल्यानं कोर्टानं दगडखाणीवर दंडात्मक कारवाई केली आहे राज्यातील दगडखाणीला इतक्या मोठ्या प्रमाणात दंड ठोठावण्याची ही पहिलीच वेळ आहे बदलापूरजवळच्या चामटोली गावापासून तीन किलोमीटर अंतरावर ही दगडखाण आहे या दगडखाणीमुळं चिंचवली आणि कोपऱ्याची वाडी या आदिवासी गावातील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात आलं होतं सातत्यानं होणारं वायू प्रदूषण प्रदूषण आणि खदानीतून निघणाऱ्या पाण्यामुळं इथल्या शेतकऱ्यांच्या जमिनीही नापीक झाल्या तसंच या भागातील पिण्याच्या पाण्याचे झरेही बंद झाले ही दगडखाण बंद करण्यासाठी ग्रामपंचायतीनं ठराव घेऊन सुद्धा दगडखाण बंद होत नव्हती अखेर स्थानिक रहिवासी आणि वनशक्ती या सामाजिक संस्थेनं संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आणि एकत्रितपणे लढा दिला या लढ्याला आता यश मिळाले परवानगी क्षेत्राच्या बाहेरील जागेत एक लाख तीस हजार ब्रास दगडखाणीचं उत्खनन केल्यानं आणि त्याची रॉयल्टी न भरल्यानं हायकोर्टानं खाण मालकाला एकशे नव्वद कोटी तीस लाख रुपयांचा दंड ठोठावलाय इतकंच नाही तर जिल्हाधिकाऱ्यांनी सक्तीनं त्याची अंमलबजावणी करावी असे आदेश देखील उच्च न्यायालयानं दिले आहेत त्यामुळे आता ही दगड खाण बंद होणार असल्यानं गावकऱ्यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचं स्वागत केलंय आता तुम्ही बघाल की पर्यावरणचा रास होतोय त्याबरोबर यांच्या जीवनावर जो परिणाम होतोय या लोकांच्या वाडी शारीरिक वाढी देखील खुंटलेल्या आहेत का कारण प्रदूषणामध्ये जगता येत ते त्यांचे घरांना तडे केलेले आहेत त्यांची शेतीबाती नष्ट झाली त्यांच्या पिण्याच्या पाण्याचे झरे नष्ट झाले न्यायालयाने हे सांगितलं की तीन मे रोजी जो ॲडिशनल कलेक्टर ठाणे यांनी जो आदेश पारित केलेला होता की दंडाची आणि रॉयल्टीची रक्कम सक्तीने वसूल करण्यात यावी तो निर्णय बॉम्बे हायकोर्टने गेल्या हप्त्यामध्ये निर्णय दिला की कलेक्टरचा जो आदेश आहे त्याच्यावर अंमलबजावणी व्हावी आणि दंडाची रक्कम आणि रॉयल्टीची रक्कम ती सक्तीने वसूल व्हावी असा आदेश आहे त्यांना परमिट असलेल्या एरियामध्ये त्यांनी एक लाख चाळीस हजार ब्रास एस्केवेट केलं त्यापैकी सात हजार सातशे त्रेसष्ट ब्रासचं त्यांनी रॉयल्टी भरली नव्हती तर सरकारचा रेट आहे सहाशे रुपये पर ब्रास तरी त्या रॉयल्टी आणि पेनल्टी पकडून तो रेट होतोय पासपट आणि त्याच्या परमिटच्या बाहेरचा एरिया जो त्याने एस्केवेट केला एक लाख सदीस हजार ब्रास त्यापैकी सात हजार ब्रासवर त्यांनी रॉयल्टी भरली होती उर्वरित एक लाख एकतीस हजार ब्रास याचा त्यांनी रॉयल्टी भरला नव्हता आणि कसला फाईन नव्हता भरला तर आ, एक ते एक लाख तेहतीस हजार ब्रास गुणिले तेरा हजार एकशे तीस असे मिळून एकशे एकोणनव्वद कोटी प्लस दहा कोटी एकतीस एकाहत्तर लाख असे मिळून एकशे नव्वद कोटी तीस लाख एवढा त्यांना पेनल्टी आणि रॉयल्टी भरण्याचा आदेश कोर्टाने दिलेला आहे आणि कलेक्टरनी त्याच्यावर सक्तीने अंमलबजावणी करावी असा आदेश आहे खूप म्हणजे खूपच सहन केलं वॉल्यू आवाज व्हॉल्यू आवाज परत हे सगळं सा। प्रदूषण हे सतत चोवीस तास चालू असायचं परंतु आत्ता हे जे न उच्च न्यायालयानं जे निर्णय दिला आहे ते आम्हाला खूपच म्हणजे गावाच्या वतीने आम्ही पवारसाहेबांचा आभारी आहे आणि खूप खूप धन्यवाद सर्वांचं धन्यवाद की आम्हाला सपोर्ट केला आणि आम्हाला न्याय मिळून दिला हरवले आहेत एम ए वासू सोमवार दिनांक सात सात दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी अंबरनाथ ईस्ट येथून हरवले आहेत कुणाला आढळल्यास खालील क्रमांकांवर संपर्क साधावा मलेश चलवादी नाईन थ्री टू सिक्स झिरो एट झिरो सिक्स एट सिक्स सुरेखा चलवादी एट वन सिक्स नाईन एट सेवन एट टू सेवन झिरो राकेश आषारी नाईन डबल सेवन डबल थ्री वन टू डबल फाईव्ह एट आनंद भीमनळे एट वन सिक्स डबल नाईन सिक्स थ्री नाईन वन थ्री संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही त्यामुळे कधीही हार मानू नका बातमी म्हणजेच एकमत न्यूज